सर्वे सुखिनः सन्तु, सर्वे सन्तु निरामयाः.
आरोग्य पत्रिकेचा साप्ताहिक कार्यक्रम निरामय.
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 नमस्कार श्रोते हो, निरामय या कार्यक्रमामध्ये कार्यक्रमाचे सादरकर्ते सूरज गोळे यांच्यासह मी ज्योती हातेकर आपणा सर्वांचं स्वागत करते आहे. श्रोते हो, आज आपण पावसाळ्यामध्ये आजार का वाढतात आणि कुठले प्रामुख्याने आजार होतात आणि त्यावरती आपण काय प्रतिबंधात्मक उपाय करायला पाहिजे या विषयावरती बोलणार आहोत. त्यासाठी आज आपण आपल्या AKASHWANI AKOLA केंद्राच्या स्टुडिओमध्ये बालरोगतज्ञ डॉक्टर सतीश घाटोळ यांना आमंत्रित केलेलं आहे. नमस्कार सर.
नमस्कार मॅडम.
सर, मी कार्यक्रमामध्ये आपलं स्वागत करते आहे. सर, खरं तर पावसाळा म्हटलं की आपल्याला आनंद होतो, आपण कुठेतरी पावसाळी ट्रिप काढणार असतो, सृष्टी पण हिरवीगार झालेली असते, पण अशामध्ये बरेचसे आजार आपलं डोकं वर काढतात.
हो, बरोबर आहे.
तर आपण सुरुवातीला त्याचं कारण सांगूया की पावसाळ्यामध्ये आजार का वाढतात?
बरोबर. बरोबर आहे. बघा, उन्हाळ्यानंतर जो पाऊस येतो त्यामुळे आपल्याला आनंद तर होतोच, पण त्यासोबत ते काही आजारसुद्धा घेऊन येतात. तर हे आजार प्रामुख्याने पावसाळ्यामध्येच का जास्त असतात त्याची आपण काही कारणं बघूयात.
हं, हं, हं.
जसं बघा, पाऊस आला म्हणजेच काय, पावसाचं पाणी जे राहतं ते आपलं सांडपाणी जे राहतं त्यामध्ये मिक्स होतं आणि ते आपल्या ग्राउंडमध्ये म्हणजे आतमध्ये भिजतं किंवा मुरतं.
हं, हं, हं. हं, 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 हं.
नंतर ते आपले जे वॉटर सोर्सेस आहेत जसे नदी, तलाव यांच्यामध्ये ते मिक्स होतं आणि हेच दूषित पाणी मग आपल्याला प्यायला येतं. तर यामुळे एक तर दूषित पाण्यामधून होणारे आजार वाढतात. दुसरं म्हणजे थंड वातावरण झाल्यामुळे, हवेतील आर्द्रता वाढल्यामुळे जे जीवजंतू असतात यांची जी उत्पत्ती आहे ही वाढून जाते.
हं, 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 हं.
आणि तिसरं म्हणजे आणि स्वच्छता ठेवायला खूप कठीण जाते या वातावरणामुळे.
हं, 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 हं.
जसं सगळीकडे ओलावा राहतो, ठीक आहे, तर हायजीन मेंटेन करायला खूप डिफिकल्ट असते, माशांचा पण प्रादुर्भाव वाढतो. तर त्यामुळे आजार प्रामुख्याने वाढतात पावसाळ्यात.
हं, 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 हं. कोणते कोणते आजार होतात पावसाळ्याच्या दिवसांमध्ये?
पावसाळ्यांच्या दिवसांमध्ये बघा, जसं की आपण बघितलं दूषित पाण्यातून किंवा दूषित खाण्यामधून होणारे आजार, दुसरं आहे डासांद्वारे होणारे आजार, तिसरं आहे हवेतून किंवा वातावरणाच्या बदलामुळे होणारे आजार.
हं, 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 हं. हं, हं, हं.
तर आपण या आजारांचं मला असं वाटतं थोडंसं आपल्या श्रोत्यांना डिटेलमध्ये सांगूया की कुठले आजार आहेत, काय काय त्यांची लक्षणं असणार आहेत, कारणं काय आहेत, ती सोबतीला येतीलच.
हो, नक्कीच. बघा, आता सर्वप्रथम आपण बघूया दूषित पाण्यातून किंवा दूषित खाण्यातून होणारे आजार. जसं की उदाहरणार्थ डायरिया, कावीळ म्हणजे हेपॅटायटिस ए आणि ई आणि टायफॉईड फीवर हे प्रामुख्याने दूषित पाण्यातून किंवा खाण्यामधून होतात. जसं की आपण हँडवॉश करणं विसरून जातो किंवा मग अन्न जे राहतं, शिळं अन्न राहतं, त्यामधून सुद्धा आपल्याला इन्फेक्शन होतं किंवा दूषित पाणी आलं त्यामधून आपल्याला इन्फेक्शन होतं. आता यांची लक्षणं काय आहे? जसं डायरिया आपल्या सर्वांना माहीत आहे की पातळ शी होणे, पोट दुखणे, वारंवार उलटी होणे हे डायरियाचे लक्षण आहे. दुसरं म्हणजे कावीळ. कावीळमध्ये सतत पोट दुखणे आणि उलटी होणे हे लक्षण आहेत कावीळचे. तिसरं म्हणजे टायफॉईड फिवरमध्ये हलका अगोदर ताप राहतो, नंतर हळूहळू ताप वाढत जातो, सोबतच पातळ संडास किंवा पोट दुखणे हे लक्षणे आढळू शकतात. आता यावरती प्रतिबंधात्मक उपाय आपण काय करू शकतो?
हां, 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 हां.
जसं की फ्रिक्वेंट हँड वॉशिंग, पाणी जे आहे आपण प्रॉपरली बॉईल करून म्हणजे कमीत कमी 10 मिनटे पाणी उकळून नंतरच आपण थंड करून प्यायला पाहिजे.
हं, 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 हं.
नंतर उघड्यावरचे अन्न, बाहेरचं स्ट्रीट फूड, जंक फूड हे आपण खाणे अवॉइड करायला पाहिजे. घरचं बनलेलं ताजं अन्न हे आपण खायला पाहिजे.
हं, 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 हं.
पालेभाज्या, फळं खाताना अगोदर प्रॉपरली वॉश करूनच ते खायला हवेत.
होतं असं सर की पावसाळी ट्रिप असतात आणि बाहेरचं खाणं अव्हॉइड काही केलं जात नाही आपल्याला आणि ते दिसतं पण आणि थोडंसं जिभेचे चोचले पण पुरवल्या जातात.
बरोबर. हो, हो, हो.
काहीतरी पावसाळ्याच्या वातावरणात असं होतं की कुठेतरी काहीतरी गरम गरम खावंसं वाटतं किंवा चटकदार असं काहीतरी खावंसं वाटतं.
बरोबर ना.
पण श्रोते हो, लक्षात घ्या, सर आपल्याला सांगतायत की दूषित पाणी किंवा दूषित अन्न जे आहे याच्यामधनंच आपल्याला पटकन बाधा होऊ शकते आणि त्याचे बरेचसे परिणाम होऊ शकतात. पोट बिघडणे आहे, लहान मुलांमध्ये असेल तर तुम्हाला पातळशीचं प्रमाण दिसेल. सर, असं काही सांगता येईल का की हे आजार फक्त लहान मुलांना लवकर होतील किंवा मोठ्यांना, असं पावसाळ्यातल्या आजारांविषयी असं आपण काही म्हणू शकतो का?
बरोबर आहे. बघा, लहान मुलांची प्रतिकारशक्ती मोठ्यांपेक्षा थोडी कमी असते.
हं, हं, हं.
त्यांच्यावरती वातावरणाच्या बदलांचे जे इफेक्ट आहेत हे लवकर होतात. ठीक आहे, पचनशक्ती पण त्यांची इतकी चांगली नसते, तर त्यामुळे त्यांना आजार लवकर ग्रासतात.
हं, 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 हं.
दुसरं म्हणजेच काय, उन्हाळ्यामध्ये सुट्टींमध्ये मुलं घरी असतात. आता पावसाळ्यामध्ये शाळा सुरू होतात आणि सर्व मुलं एकत्र येतात, त्यामुळे हे जे आजार आहेत त्यांना लवकर पसरतात.
हं, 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 हं. हं, हं, हं. सर, आपण बघितलं की ह्या दूषित अन्नामुळे किंवा पाण्यामुळे तुमचं पोट बिघडणार आहे किंवा काहीतरी बिघाड तुमच्या पचनक्रियेत पण होणार आहे. मग फूड पॉयझनिंगसारखे प्रकार होऊन त्याचा कितपत आणखीन दुष्परिणाम होऊ शकतो?
बरोबर आहे. जसं आपण बघितलं, डायरिया म्हणजेच काय तर फूड पॉयझनिंगचा एक प्रकार आहे, ज्याला आपण गॅस्ट्रोएंटरायटिस सुद्धा म्हणतो.
हं, हं, हं.
तर ज्यामध्ये उलटी, पातळ संडास असं होऊ शकतं. आता बघा, हे आणखी कॉम्प्लिकेट, जनरली ही सेल्फ रिझॉल्विंग राहतं.
हं, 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 हं.
2-3 दिवस आपल्याला फक्त आणि फक्त हायड्रेशन मेंटेन ठेवावं लागते, पाणी भरपूर घ्यावं लागते, ORSचं पाणी, नारळ पाणी अशा प्रकारचं आपण घेऊन हा आजार त्वरित बरा होतो.
हं, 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 हं.
जर काही इन्फेक्शन, बॅक्टेरियल इन्फेक्शन झालं असेल तर अँटीबायोटिक वगैरेची गरज लागते. अदरवाईज हा आजार जर अनट्रीटेड राहिला, आणखी कॉम्प्लिकेट झाला तर सिव्हिअर डिहायड्रेशन वगैरे असं आपल्याला होऊ शकते.
तर त्यामुळे आपण डॉक्टरांचा सल्ला त्वरित घेणे आवश्यक आहे.
आणि बरेचदा असं होतं ना की छोटे मुलं असतील तर त्यांच्या बाबतीत हा भाग आपल्याला दिसतो की आता याला पातळशी लागली म्हणजे मग याला खायला कमी द्या किंवा असं अन्न द्या की त्याला पातळशी होणार नाही वगैरे.
हो.
तर इथे पण बरेचदा गफलत होऊन जाते.
हो हो.
तर अशा वेळेला आपण त्याला काय खायला दिलं पाहिजे?
बरोबर आहे. बघा, आहार जो आहे हा एकदम साधा आहार ठेवायला पाहिजे आणि आहार खरंच कमी ठेवायला पाहिजे. पाणी भरपूर घ्यायला पाहिजे. हायड्रेशन मेंटेन ठेवणं खूप जास्त गरजेचं राहते, ज्यासाठी आपल्याकडे ORS जे आहे, ओरल रिहायड्रेशन सोल्युशन, हे सर्वात चांगलं आहे.
हं, हं, हं.
किंवा मग घरी आपण बनवलेलं ORS, homemade ORS म्हणजे साखर आणि मिठाचं पाणी आपण घरी बनवून बाळाला देऊ शकतो किंवा नारळ पाणी किंवा फ्रूट ज्युसेस हे आपण देऊ शकतो.
हं, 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 हं.
जेवणामध्ये आपण साधं जसं खिचडी, भात असं साधं जे कमी तिखट, कमी मसाल्याचं, दुधाचे पदार्थ अव्हॉइड करायचे, जेणेकरून बाळाचं जे पचनशक्ती आहे ही पूर्ववत व्हायला मदत होते.
हं, हं, हं. हं, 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 हं. हं, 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 हं. म्हणजे बाळ असेल किंवा मोठा व्यक्ती पण असेल तर त्यांनी सगळ्यात महत्त्वाचं लक्षात हे घ्यायचं आहे की आपल्याला मऊ असं अन्न खायचं आहे की जे पचायला हलकं असणार आहे आणि ज्यामुळे आपण लवकर कव्हर करू शकू या आजारामधनं.
हो, बिलकुल.
सर, आणखीन कुठले आजार आपण सांगणार होतो?
बघा, दुसऱ्या प्रकारचे आजार म्हणजे डासांच्याद्वारे होणारे आजार, म्हणजे वेक्टर बॉर्न डिसीज ज्याला आपण म्हणतो, ज्यामध्ये प्रामुख्याने डेंग्यू, चिकनगुनिया, मलेरिया अशा प्रकारचे आजार येतात.
हं, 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 हं.
तर डेंग्यूचे आपण जर का लक्षणं बघितले तर यामध्ये थंडी वाजून तीव्र ताप येणे, हातपाय दुखणे, डोके दुखणे, मळमळ, उलटी होणे हे आपल्याला लक्षणं सापडतात.
हं, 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 हं.
किंवा मग अंगावरती पुरळ येणे. सेम लक्षणं आपल्याला चिकनगुनियामध्ये सुद्धा आढळतात. मलेरियामध्ये थंडी वाजून ताप येणे हे प्रामुख्याने राहते. पण आता कालांतराने जसं जसं आपण समोर जात आहे त्यामुळे मलेरियाचे केसेस आता कमी झालेले आहेत ॲज कम्पेअर टू डेंग्यू आणि चिकनगुनिया.
हं, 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 हं. हां, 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 हां.
डेंग्यू आणि चिकनगुनिया अजून पण आपल्याकडे बऱ्यापैकी प्रमाणामध्ये आढळल्या जाते.
हं, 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 हं.
यांचे कारणे आहेत की डास चावल्यामुळे हे आजार होतात. ठीक आहे. तर याचे प्रतिबंधात्मक उपाय म्हणजे आपल्याला डासाची उत्पत्ती कमी झाली पाहिजे, तर याची आपण काळजी घ्यायला पाहिजे.
हं, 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 हं.
जसं आपल्या टेरेसवरती कूलरचे टब किंवा मग टायर्स याच्यामध्ये साचलेलं जे पाणी राहते याच्यामध्ये डासांची उत्पत्ती जास्त होते, तर हे आपण टाळायला पाहिजे.
हं, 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 हं.
दुसरं म्हणजेच की मॉस्किटो रिपेलंट क्रीम्स येतात किंवा लिक्विड्स येतात, नंतर मॉस्किटो बेड नेट्स राहतात, त्यांचा आपण वापर करायला पाहिजे जेणेकरून डासांपासून आपल्याला बचाव होईल.
खरं तर पाण्याविषयी पण सर आपण सांगूया की बरेचदा पाण्याची भांडी जी आहेत तर ती पण आपण स्वच्छ धुवून याच्यामध्ये असं होतं की आपल्याला बरेचदा नुसतंच आभाळ असतं, पाऊस पडत नाही आणि त्यामुळे ऊन, स्वच्छ ऊन पण नसतं.
बरोबर आहे.
पण जेव्हाही ऊन असेल श्रोते हो, त्यावेळेला तुम्ही ही पाण्याची भांडी जी आहेत ती उन्हामध्ये मला असं वाटतं चांगली वाळवून घेतली पाहिजेत.
बरोबर आहे. बिलकुल, बिलकुल.
बरेचदा पाण्यामध्ये पण आपल्याला छोटे ते हे आढळून येतात जंतू, डोकळे आपण ज्याला म्हणतो, तर त्यामधनं पण तुमच्या पाण्या म्हणजे दूषित तुमचं पाणी होऊ शकतं.
हो. हो, हो.
तर या छोटे छोटे जे उपाययोजना आहेत ह्या आपण नक्की केल्या पाहिजे.
बरोबर.
सरांनी आपल्याला सांगितलं आहे की पाणी उकळून प्या, तुम्हाला आजार असो नसो, पण दूषित पाण्यापासून जर होणाऱ्या परिणामांपासून तुम्हाला वाचायचं असेल तर पावसाळ्याच्या दिवसांमध्ये पाणी तुम्ही व्यवस्थित उकळून थंड करून मग पिलं पाहिजे. बाहेरचं उघड्यावरचं अन्न खाऊ नये. आणि बाकी आपल्याला जे डासांपासून त्रास होणार आहे त्यासाठी आपला परिसर जो आहे तो आपण स्वच्छ ठेवला पाहिजे, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. सर, आपल्याला आणखीन काय सांगता येईल?
जसं पूर्ण बाह्यांचे कपडे घालायला पाहिजे, जेणेकरून डास जे आहेत ते चावणार नाहीत.
हं, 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 हं.
नंतर शाळा आणि जे वर्क प्लेसेस आहेत इथेसुद्धा डासांपासून आपण जे प्रतिबंधात्मक उपाय आहे हे राबवले पाहिजे. कारण की डेंग्यूचे जे डास राहतात हे रात्री नाही दिवसा चावतात.
हं, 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 हं.
जसं आपण रात्री सर्व काळजी घेतो, जसं मॉस्किटो रिपेलंट क्रीम झाले, लिक्विड झाले, मच्छरदानी झाले, हे आपण रात्री वापरतो, पण दिवसा आपण वापरत नाही. आणि डेंग्यूचे मच्छर नेमकं दिवसात चावतात, तर त्यामुळे आपल्या वर्क प्लेसला आणि शाळांमध्ये सुद्धा हे उपाय आपण योजले पाहिजे.
हं, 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 हं. सर, डेंग्यू मधनं आणखी काय दुष्परिणाम होतील आपण ते सांगूया.
बघा, डेंग्यू हा असा आजार आहे की जो साधी ताप म्हणून सौम्य प्रकारचा म्हणून तर जीवघेणा आजार, असे दोन्ही प्रकारचे डेंग्यू आपल्याला बघायला मिळतात.
हं, हं, हं.
तर त्यामुळे जेव्हा केव्हा तुम्हाला डेंग्यूचे लक्षणं म्हणजे तीव्र ताप, हातपाय दुखणे, डोके दुखणे, थंडी वाजून ताप येणे, औषध घेऊनसुद्धा लवकर बरा न होणे असे लक्षण असल्यास तुम्ही त्वरित डॉक्टरांचा सल्ला घ्यायला पाहिजे. डॉक्टरांनी तुम्हाला जी ट्रीटमेंट दिली आहे ती तर फॉलो करायलाच पाहिजे. सोबत तुम्ही आराम घेणे, पाणी भरपूर घेणे हे पाळायला पाहिजे.
हं, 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 हं.
आणि काही वॉर्निंग साईन्स असल्यास, जसं की तुम्हाला रक्तस्राव होत आहे, अंगावरती पुरळ येत आहे, सुस्तपणा वाटत आहे, ठीक आहे, असं असल्यास तुम्ही त्वरित डॉक्टरांना जाऊन भेटायला पाहिजे.
म्हणजे ताप तुमच्या लक्षात येणार नाही असं वाटतं, थोडा ताप आहे. बरेचदा आपण घरीच त्याचं हे करून टाकतो निदान की मला डेंग्यूच झाला असेल, मला मलेरियाच असेल.
बरोबर आहे. हो,
लक्षणं पाहून बरेचदा घरीच उपाययोजना पण केल्या जातात.
बरोबर आहे.
तर या न करता त्याची थोडीशी तीव्रता, गांभीर्य जर आपण लक्षात घेतलं तर आपण पटकन आपल्या डॉक्टरांपर्यंत पोहोचलं तर डेंग्यू हा आपण बघितलं की जीवघेणा आजार पण होऊ शकतो, पण आपण वेळीच त्याला रोखू शकतो.
बिलकुल बिलकुल.
सर, याच्यामध्ये कुठला ताप असा आहे का की जो संसर्गजन्य होऊ शकतो?
बघा, डेंग्यू, चिकनगुनिया आपण हे जे बघितले हे सगळे डासांद्वारे होणारे आजार आहेत.
हं, हं, हं.
ठीक आहे, म्हणजे दोन व्यक्ती जर का शेजारी बसलेले जरी असतील, पण जोपर्यंत जे डास, जे डेंग्यूच्या पेशंटला चावलेले डास दुसऱ्या व्यक्तीला चावत नाही तोपर्यंत ते संसर्गजन्य नाही आहे.
हं, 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 हं. हं, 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 हं.
डेंग्यूचे मच्छर जे राहते ते 100 मीटरच्या रेडियसमध्येच फिरत राहते. म्हणून एकदा आपण बघतो की एकदा एका एरियामध्ये जर का डेंग्यूचा प्रादुर्भाव जाणवला तर त्याच एरियामधून आपल्याला पेशंट्स मिळतात.
हं, हं, हं.
तर आपण घरी काय करू शकतो, जर का एखाद्या व्यक्तीला डेंग्यू झालेला आहे तर आपण त्यालाच मच्छरदानीमध्ये त्याला झोपायला सांगायचं, जेणेकरून त्याला मच्छर नाही चावला तर ॲटलिस्ट बाकीच्यांना मच्छर चावण्याचे जे प्रमाण आहे ते कमी होऊन जाते.
हं, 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 हं. हं, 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 हं. म्हणजे जरी आपल्याला तो ताप संसर्गजन्य नसला तरी पण त्या व्यक्तीला चावणारा डास जर तुम्हाला चावला तर मात्र संसर्ग होऊ शकतो आणि म्हणून पण आपल्याला विशेष काळजी घेणं अत्यंत आवश्यक आहे.
हो, बिलकुल बिलकुल होऊ शकतो.
सर, आणखीन आपल्याला काय सांगता येईल आता?
बघा, तिसऱ्या प्रकारचे आपण आजार जे बघत होतो ते आहेत हवेतून होणारे आजार.
हं, हं, हं.
तर आता बघा, हवेतून होणारे म्हणजेच काय, वातावरण थंड होते पावसाळ्यामध्ये, आपण पण ओले झाल्यामुळे आपल्याला पण सर्दी, खोकला किंवा कॉमन कोल्ड ज्याला आपण म्हणतो, फ्लू, अशा प्रकारचे आपल्याला आजार हे कॉमनली पाहायला मिळतात.
हं, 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 हं. हं, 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 हं.
तर याची लक्षणं काय, तर जसं आपण बघितलं ताप, सर्दी होणे, खोकला होणे, शिंका येणे, हे सगळ्या प्रकारचे आहेत. इव्हन ॲलर्जीचे प्रमाणसुद्धा पावसाळ्यामध्ये वाढून जाते, कारण की जसं झाडं असतात, झाडांवरचे जे पोलन ग्रेन्स असतात जे ॲलर्जीसाठी कारणीभूत असतात, हे खाली पावसाळ्यामुळे, पावसाच्या पाण्यामुळे खाली येतात आणि ते आपल्या कॉन्टॅक्टमध्ये येतात, असं आहे.
हां, हां, हां. हं, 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 हं.
तर याला प्रतिबंधात्मक उपाय म्हणजे की काही रेस्पिरेटरी एटिकेट्स असतात जे आपण पब्लिक प्लेसेसला पाळायला हवे. जसं की आपण ज्यावेळेस खोकतो किंवा शिंका येतात त्यावेळेस आपण रुमाल समोर घेतला पाहिजे किंवा ॲटलिस्ट आपल्या एल्बोमध्ये खोकलं पाहिजे, जेणेकरून तो दुसऱ्याला संसर्ग होणार नाही.
हं, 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 हं. हं, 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 हं.
दुसरं म्हणजे की पब्लिक प्लेसेसला अशा कोणी व्यक्ती आहे ज्याला सर्दी, खोकला, ताप आहे, त्यांनी पब्लिक प्लेसेसला जाणं टाळायला पाहिजे.
हं, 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 हं. ॲलर्जीमध्ये सर तुम्ही सांगितलं त्यामध्ये मग बरेचदा डोळे येणे वगैरे हे पण आजार येतात, तर त्याविषयी पण आपण सांगू की आपण काय काळजी घेतली पाहिजे प्रामुख्याने की याचा संसर्ग आपल्याला होणार नाही.
बिलकुल. बरोबर आहे. बघा, ॲलर्जीमध्ये म्हणजेच काय, तर डोळ्यांना खाज येणे, शिंका येणे, नाक चोळणे, दम लागणे किंवा अंगावरती रॅशेस येणे, हे भरपूर प्रकारच्या ॲलर्जीचे प्रकार आहेत.
हं, हं, हं. हं, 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 हं.
तर यांचे कारणे ऑलमोस्ट सगळ्यांचे सारखेच आहेत. ठीक आहे. तर याच्यामध्ये आपण घरी काय काळजी घेऊ शकतो, तर आपण जे वेट मॉपिंग करतो, जसं झाडू आपण घरी मारतो, त्यामुळे जे डस्ट पार्टिकल हवेमध्ये येतात हे जवळपास 48 तास हवेमध्येच राहतात.
हं, हं, हं.
तर आपण वेट मॉपिंग करायला पाहिजे, जितकं शक्य तेवढं ड्राय ठेवायला पाहिजे.
हं, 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 हं.
जे पडदे राहतात घरी ते वारंवार बदलायला पाहिजे किंवा जे डस्ट अट्रॅक्ट करतात असे पडदे आपण नाही यूज करायला पाहिजे.
हं, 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 हं.
जे बेडशीट्स लिनन असतात, ज्या पेशंट्सला ॲलर्जी आहे त्यांना आपण इस्त्री करून वापरायला पाहिजे, जेणेकरून ते ड्राय राहतील.
हं, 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 हं.
अशा प्रकारची आपण ॲलर्जीसाठी काळजी घेऊ शकतो.
हा अतिशय महत्त्वाचा मुद्दा आहे की लहान मुलांच्या बाबतीत होतं असं किंवा मोठ्यांच्या बाबतीत पण होतं की थोडं ओलं झालं की हरकत नाही, आता 1-2 तासांनी घरी जाणार आहोत.
हो.
पण असे ओले कपडे राहिले तर त्यांनी पण ॲलर्जी होऊन तुमची त्वचेचे काही दोष निर्माण होऊ शकतात.
बिलकुल. बरोबर आहे.
आणि मी सांगितलं मगाशी की ऊन नसतं, त्यामुळे कडक उन्हामध्ये कपडे वाळवल्या जात नाहीत. पण शक्यतो जितके होतील तेवढे कोरडे करून किंवा एक 4-5 दिवसांच्या अंतराने म्हणतात तोपर्यंत ते कोरडे होतील, असेच कपडे आपण जर घातले तर आपल्याला ॲलर्जी होणार नाही. डोळे येण्यासारखे रोग जे आहेत सर, त्याविषयी आपण काय सांगू? कारण हा तर संसर्गजन्य आजार आहे की तुम्ही हातांची स्वच्छता ठेवली नाही किंवा या पेशंटच्या संपर्कात जर तुम्ही आलात तर त्याची लागण लवकर होऊ शकते.
हो, हो. बरोबर आहे. बरोबर आहे. बरोबर आहे. तर डोळे येणे हा एक व्हायरल इन्फेक्शनचा, जसं व्हायरल इन्फेक्शन जे राहतात ते मल्टीसिस्टम इन्व्हॉल्वमेंट राहते, ज्यामध्ये जसे डोळे येणे, सर्दी येणे, पातळशी होणे, ताप येणे, ह्या वेगवेगळ्या सिस्टम त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व होतात.
हं, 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 हं. हं, हं, हं.
हा एकाच आजाराचा प्रकार आहे. तर त्यासाठी जसं आपण चेहऱ्यावरती हात जितका कमीत कमी लावू त्यामुळे आपल्याला जो संसर्ग आहे तो कमी होतो. जसं आपण पब्लिक प्लेसला गेलो, कुठेही आपल्याला हात टच करावा लागतो, तर तो सेम हात जर का आपण चेहऱ्याच्या ठिकाणी लावला तर आपल्याला डोळ्यांचे इन्फेक्शन किंवा नाकाचे जसं सर्दी खोकला वगैरे हे सगळे इन्फेक्शन लवकर होऊ शकतात.
हं, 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 हं.
ते आपण टाळायला पाहिजे.
म्हणजे मुख्य गोष्ट ही आहे की तुम्ही केवढे सतर्क राहता.
हो.
जेवढे तुम्ही सतर्क असाल, जेवढी तुम्ही नीटनेटकी काळजी घ्याल, तेवढं तुम्ही या संसर्गजन्य आजारांपासून पावसाळ्याच्या दिवसांमध्ये नक्कीच सुरक्षित राहू शकता. आपण पाहतो की सतत सरांनी सांगितलं मगाशी की स्वच्छता करणं पण बरेचदा कठीण असतं. सगळीकडे ओलं वातावरण झालं असतं, पावसाच्या पाण्यामुळे पण थोडी घाण झालेली असते. अशा वेळेला आपल्याला ज्या पद्धतीने आपण स्वच्छता आपली पाळू शकतो त्या पद्धतीने आपण ती पाळली पाहिजे, म्हणजे या आजारापासून आपल्याला स्वतःला दूर ठेवता येईल. सर, पावसाळ्यामध्ये आपण पाहतो की बरेचदा बुरशी वाढते आणि त्यामुळे पण काही ॲलर्जीज होऊ शकतात, तर त्या बाबतीत आपण सांगूया.
बरोबर आहे. बरोबर. बघा, त्वचेचं म्हणजे कसं आहे, जसं थंड वातावरण राहतं, ओलावा राहतो, आपले कपडेसुद्धा प्रॉपरली ड्राय झालेले नसतात.
हं, हं, हं.
तर आणि आपण पावसामध्ये जर का ओलं झालो तर त्यामुळे सुद्धा फंगल इन्फेक्शन जे आहे हे लवकर पसरतं.
हं, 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 हं.
तर फंगल इन्फेक्शनचं असं राहते की एकदा त्यांना ओलावा मिळाला तर ते लवकर निघतच नाही. तर म्हणून आपण वारंवार कपडे जे आहे ते चेंज करायला हवेत.
हं, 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 हं.
सॉक्स असतात ते आपण वारंवार चेंज करायला हवे. नंतर ओले जर का आपण झालो तर त्वरित आपण कपडे चेंज करायला हवे. आपण बऱ्याचदा वेट करतो आणि ते तसेच राहतात, त्यामुळे आपल्याला फंगल इन्फेक्शनचा प्रादुर्भाव होतो.
हं, हं, हं.
हे फंगल इन्फेक्शन आपण ट्रीटमेंटला खूप आपल्याला अवघड असतात, त्यामुळे आपण याची त्वरित काळजी घेणे आवश्यक आहे.
हं, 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 हं.
आणि कपडे शक्यतोवर इस्त्री करूनच वापरायला हवेत. इव्हन जे बेडशीट्स असतात आपले ते पण आपण इस्त्री करून, टॉवेल्स असतात ते सुद्धा इस्त्री करून, कारण की ऊन तेवढं पडत नाही तर ड्राय तेवढे कपडे आपले होत नाही, तर म्हणून आपण इस्त्री करून वापरायला पाहिजे.
हं, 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 हं.
फंगल इन्फेक्शनमध्ये प्रामुख्याने खाज असणे हे खूप महत्त्वाचं लक्षण आहे.
हं, हं, हं.
चट्टे येतात, ठीक आहे, कधी कधी बारीक पुरळ येते किंवा कधी कधी एकदम रिंगवर्म ज्याला आपण म्हणतो तर असे गोल गोल चट्टे आपल्याला दिसतात, पण खाज हे त्याचं प्रामुख्याने लक्षण आहे.
हं, हं, हं. हं, हं, हं. पण मग पावसाळ्यात आलेला हा आजार तुम्ही सांगितलं की काही जसं दूषित पाण्यामुळे झालेले आजार असतात, हे 2-3 दिवसांनी थोडी काळजी घेतली की निघून जातात.
हो.
तसं या त्वचा विकारांचं होतं का की त्याचं इन्फेक्शन आणखीन वाढत जातं?
हो, बघा, त्वचा विकारांचं असं आहे की ते जर तुम्ही त्याला ट्रीटमेंट नाही केलं तर ते वाढतच जाणार आणि पसरतं पण खूप लवकर. जसं आपण आंघोळीच्या वेळेस आपण साबण वापरतो तर त्यामुळे ते जे मीडियम आहे, जसं फोमाईट आहे ज्याला आपण साबण म्हणतो, त्यांनी ते सगळीकडे पसरते.
हं, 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 हं. हं, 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 हं.
आणि घरामध्ये जसं राहते की एकाने ते साबण वापरलं, दुसऱ्याने ते वापरलं की ते त्यांना पण ते पसरत जाते. म्हणून हे जे फोमाईट बॉर्न डिसीज आहे जसं फंगल इन्फेक्शन, तर या व्यक्तीला ज्याला फंगल इन्फेक्शन आहे त्यांनी त्यांचा टॉवेल्स, त्यांचे साबण किंवा कपडे हे शेअर नाही करायला पाहिजे, जेणेकरून ते दुसऱ्या व्यक्तीपर्यंत होणार नाही.
हं, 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 हं. हं, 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 हं. दुसऱ्या व्यक्तीला तर होणार नाही आणि तुम्ही पण स्वतः काळजी घेतली पाहिजे की ते आणखीन वाढायला नको, कारण ते तुमची तुम्ही खाजवणार आहात तर कदाचित ते नखांमध्ये जर घाण असेल तर त्यांनी पण आणखीन तुमचं ते वाढत जाणार आहे, इतर ठिकाणी पसरणार आहे आणि वाढत जाणाऱ्या या त्वचा विकारातनं लवकर सुटका तुमची होणार नाही.
नक्कीच, नक्कीच, नक्कीच. हो, हो. हो, हो. बरोबर.
त्वचा पण खराब होईल आणि त्याचा वारंवार होणारा त्रास जो आहे त्रासदायकच असतं.
नक्कीच.
तर पावसाळ्याच्या दिवसांमध्ये वाढणाऱ्या या सगळ्या ज्या व्याधी आहेत, मग दूषित पाण्यातनं होणारे आजार असतील किंवा हवेतून होणारा संसर्ग असेल किंवा डासांमुळे होणारे आजार असतील, या सर्वांवरती उपाय हा आहे की तुम्ही थोडंसं सतर्क राहून स्वच्छता पाळून, स्वच्छता ही अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे सर.
हो, नक्की.
त्यासाठी आपण पाहतो की अगदी वारंवार हात धुवा यासाठी पण जनजागृती केली जाते.
बरोबर आहे.
डोळ्यांसारखी आपण बघितलं की डोळे येण्यासारखे जे आजार आहेत ते पण तुम्ही जर इकडे तिकडे हात लावताय आणि ते डोळ्यांना लागतायत तर तो आजार तुमच्यापर्यंत तुमच्याच हातांद्वारे येऊन पोहोचतो.
नक्कीच. हो, नक्कीच मॅडम. बघा, आपण जसं आपण कोरोनाच्या काळामध्ये आपण बघितलं तर आपण जसं regular hand washing, hand sanitization, नंतर सोशल डिस्टन्सिंग, नंतर बाकी रेस्पिरेटरी इटिकेट्स, मास्क वापरणे, या गोष्टींचा आपण परिणाम बघितलेला आहे की कोरोना काळात जसा ह्या गोष्टी आपण पाळल्या तर त्यामुळे जे आजारांचं प्रमाण आहे हे खूप कमी होतं.
हं, हं, हं. हं, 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 हं. हं, हं, हं.
पण जसं आपण रेस्ट्रिक्शन सोडले, मास्क वापरणं सोडलं, नंतर रेस्पिरेटरी एटिकेट्स आपण पाळत नाही आता, नंतर हँड वॉशिंग, हँड सॅनिटायझेशन आता करत नाही, त्यामुळे आजार परत आता एकदा वाढायला लागलेले आहे.
हं, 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 हं. हं, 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 हं.
म्हणून इव्हन शाळांमध्ये सुद्धा आपण ही जनजागृती करायला पाहिजे, कारण की हे प्रामुख्याने मुलांमध्ये खूपच लवकर वाढते, पसरते. कारण की मुलं सोबत सोबत असतात, त्यांना शिंकताना, खोकताना हे जे रेस्पिरेटरी एटिकेट्स आहे हे आपण त्यांना शिकवले पाहिजे.
हं, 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 हं. म्हणजे खरं तर ते फक्त कोरोना होऊ नये म्हणून ह्या बाबी नव्हत्या, तर ह्या तुमच्या आरोग्यासाठीच्या आणि सतत तुम्हाला इतर आजारांपासून वाचवण्यासाठीच्या चांगल्या सवयी आहेत.
हो, नव्हत्या. नक्कीच.
तर त्या सवयी तुम्ही नक्की अंगी बांधल्या पाहिजेत, ज्यामुळे तुम्ही आजारांपासून दूर राहणार आहात.
बरोबर आहे. बरोबर आहे.
तर त्यामध्ये सर्वप्रथम काय येतं सर? हात धुणे. आपण एकदा पुन्हा उजळणीच करून घेऊया.
बरोबर आहे. तर बघा, वारंवार हँडवॉश करणे, नंतर ताजं अन्न खाणे, घरी बनलेलं ताजं अन्न खाणे, ठीक आहे, कपडे स्वच्छ आणि ड्राय घालणे, नंतर जे सर्फेसेस आहेत तिथे मिनिमल हँडलिंग करणे, कुठल्याही सरफेसला गरज नसताना टच न करणे आणि तोच हात चेहऱ्यावरती न लावणे.
हं, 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 हं. हं, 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 हं. हं, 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 हं.
पाणी आपण स्वच्छ आणि उकळलेलं पाणी प्यायला पाहिजे किंवा वॉटर प्युरिफायरचा वापर आपण करायला पाहिजे. आणि प्रतिबंधात्मक उपाय आणखी म्हणजे लसीकरण आता उपलब्ध आहे. काही आजार असे आहेत जसं टायफॉईड, ज्यासाठी लस उपलब्ध आहे, हेपॅटायटिस ए त्यासाठी लस उपलब्ध आहे.
हं, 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 हं.
इन्फ्लुएन्झा आपण दरवर्षी जे 5 वर्षाखालील मुलं आहेत किंवा 60 वर्षाच्या वरील व्यक्ती आहेत ज्यांची प्रतिकारशक्ती कमी असते किंवा मग काही दीर्घकालीन आजार असणारे व्यक्ती आहेत जसं डायबिटीज आहे, नंतर अस्थमा आहे, त्यांना आपण इन्फ्लुएन्झाची इयरली वॅक्सिन देतो मान्सून सुरू होण्याच्या अगोदर, जेणेकरून त्यांच्यामध्ये हे जे आजार आहेत जसं इन्फ्लुएन्झा, स्वाईन फ्लू हे आजार त्यांना होत नाहीत.
हं, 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 हं. हं, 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 हं. निश्चितच. श्रोते हो, आज आपण डॉक्टरांकडनं जाणून घेतो आहोत की पावसाळ्यामध्ये आपल्याला काय आजार होतात आणि आपण त्याच्यावरती काय प्रतिबंध केला पाहिजे. सर, एक प्रश्न मनात येतोय तो म्हणजे केसांच्या पण समस्या वाढलेल्या असतात पावसाळ्याच्या दिवसांमध्ये, तर त्याविषयी आपण काय सांगू, काय निगा ठेवायला पाहिजे आपण?
बरोबर आहे. बघा, केसांच्या समस्या याच्यामुळे असतात कारण की केस ड्रायच राहत नाहीत. एकदा आपण आंघोळीच्या वेळेस ओले केले की तो ओलावा त्यामध्ये जमलेला असतो, कारण की उन्हाळ्यामध्ये किंवा हिवाळ्यामध्ये वातावरण ड्राय असते, ह्युमिडिटी नसते, म्हणून त्यामुळे केस लवकर ड्राय होतात.
हं, हं, हं. हं, हं, हं. हं, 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 हं.
पण पावसाळ्यामध्ये ह्युमिडिटी जास्त असल्यामुळे आणि ओलावा असल्यामुळे ते केस लवकर ड्राय होत नाही आणि आपण वरून ऑइल लावतो म्हणून त्याच्यामध्ये फंगसची जे ग्रोथ आहे हे पटकन होते, म्हणजे ज्याला आपण डॅन्ड्रफ म्हणतो.
हं, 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 हं.
ठीक आहे, त्यासाठी पण आपण ऑइल ॲप्लिकेशन कमीत कमी करायला पाहिजे.
हं, हं, हं.
आणि त्यानंतर केसांना शक्यतो ड्रायच राहू द्यायला पाहिजे. 2 दिवसातनं एकदा आपण वॉश करू शकतो किंवा वॉश झाल्यानंतर प्रॉपरली ड्राय करूनच आपण बाहेर निघायला पाहिजे.
हं, हं, हं. विशेषतः महिलांनी जास्त काळजी घ्यावी.
हो, नक्कीच.
लांबसडक केस असतील तर ते वाळवणं पण लवकर सोपं नसतं आणि अशा वेळेला मग तुमचे केस खराब होऊन केस गळणं आणि इतर समस्या सुरू होऊ शकतात.
<chuckles> हो. बरोबर आहे.
सर, आज आपण पावसाळ्यात होणाऱ्या अगदी जवळपास सर्व आजारांची माहिती दिली आहे, त्याची कारणं सांगितली आहेत, प्रतिबंधित उपायसुद्धा आपण श्रोत्यांना सांगितलेले आहेत.
हो मॅडम.
जाता जाता काय संदेश द्याल आपण?
बघा, पावसाळा हा हा खूप मजेचा ऋतू आहे.
हं, हं.
मजा तर करायलाच हवी, पण त्यासोबत ह्या ज्या काळजी आपण सांगितलेल्या आहेत ह्या तुम्ही व्यवस्थित पाळायला हव्या.
निश्चित. सर, आज आपण AKASHWANI AKOLA केंद्राच्या स्टुडिओमध्ये आलात आणि महत्त्वपूर्ण विषयावरती आमच्या श्रोत्यांना मार्गदर्शन केलेलं आहे. त्यासाठी AKASHWANI AKOLA केंद्रातर्फे मी आपले आभार मानते आहे. धन्यवाद.
धन्यवाद मॅडम.
सर्वे सुखिनः सन्तु, सर्वे सन्तु निरामयाः.
आरोग्य पत्रिकेचा साप्ताहिक कार्यक्रम निरामय.
निरामय.
निरामय.